Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज बनवणार आहे मी बटाट्याची भाजी आणि मस्त अशी टंब फुगलेली पुरी. गावाकडे कसं भंडारा वगैरे असला की सेम बटाट्याची भाजी असती, पुरी असती आणि गोड त्याच्यासोबत काहीतरी असतं. सेम मी तशीच बटाट्याची भाजी जी आहे तर ती तुम्हाला करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. इथे काय करायचं आहे, चार ते पाच ना मीडियम साईजचे बटाटे घ्यायचे, थोडंसं मीठ टाकायचे आणि पाणी टाकायचे एक ग्लास भरून आणि त्याला चार ते पाच शिट्ट्या चांगल्या होऊ द्यायच्या आहे. बटाट्याला अगोदर चांगलं धुवून घ्यायचे आणि नंतरच त्याच्यामध्ये ॲड करायचे. इथे कमीत कमी चार ते पाच चांगल्या शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे आणि त्याच्यानंतर इथे मस्त अशी टंब फुगलेली पुरीचं जे पीठ आहे तर ते तुम्हाला मळून दाखवणार आहे. तर इथे काय करायचं आहे, दोन अडीच वाट्या घेतल्या आहेत गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचे. तर इथे तेलही टाकलं तरी चालतं एक चमचा भरून आणि त्याच्यानंतर चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचे, मिक्स करून घ्यायचं आहे त्याला चांगलं आणि नंतर थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगलं असं निब्बर पीठ जे आहे तर ते मळून घ्यायचे. आमच्या इकडे ना जरा पीठ आपण कडक असं मळ मळतो तर कडक बोलतो आपण त्याला, पण आमच्या इकडे कसं जर का जास्त थिकवालं पीठ आपण जर का मळत असेल ना तर त्याला निब्बर पीठ असं म्हणतात. तर चांगलं याला जे जे पीठ आहे पुरीचं चांगलं असं थिक मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याला काय करायचं आहे, एखाद्या स्वच्छ कपड्याने त्याला कवर करून घ्यायचे आणि पाच ते सहा मिनटासाठी त्याला साईडने ठेवून द्यायचे. चांगलं थोडंसं म्हणजे हलकंसं ते सॉफ्ट होतं. त्याच्यानंतर इथे जे कांदा आहे, लसण आहे, सगळं साफ करून घेतलं आहे मी. आणि इथे बटाट्याची म्हणजे कुकरची चांगली वाफ निघाली होती तर लगेच मी बटाटे काढून घेतले पाण्यातून आणि मस्त असे बटाटे जे आहे तर ते शिजाल शिजलेत. तर इथे टोमॅटो घ्यायचं आहे, टोमॅटो चांगलं असं गावरान घ्यायचं आहे, लाल बघून घ्यायचं आहे. छान अशी भाजी होती, टेस्टी पण खूप छान लागते. तर इथे तीन छोट्या साईजचे कांदे घेतलेत, एक मीडियम साईजचा कांदा घेतला तरी चालतो. तर इथे टोमॅटो जो आहे तर तो एकदम असा फाईन चॉप नाही करायचा आहे, मीडियम असा ठेवायचा आहे, एकदम बारीक असं चॉप नाही करायचं आहे त्याला. तर कांदे पण तसेच बारीक कांदे जे आहे तर ते बारीक चॉप करायचे आणि टोमॅटो जे आहे तर ते मीडियम साईजमध्ये कट करायचे. इथे मी पेस्ट बनवणार आहे, म्हणजे भाजी जी आहे तर ती अजून चांगली लागते. तर लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सहा ते सात, हिरव्या मिरच्या दोन, अद्रकचा छोटा तुकडा आणि कच्चे शेंगदाणे. आपली ही जी पेस्ट आहे तेलामध्ये नंतर मी फ्राय करणारच आहे, तर त्याच्यासाठी कच्चे शेंगदाणे घेतलेले आणि त्याला म्हणजे एखाद्या खलबत्त्यामध्ये किंवा तुम्ही मिक्सरमध्येही पल्स मोडवर त्याला काढून घेऊ शकता. खूप असं जाडसर नाही का सॉरी खूप असं बारीक नाही करायचं आहे त्याला, जाडसरच ठेवायचं आहे. तर पेस्ट जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. एक मोठ्या साईजची कढई घ्यायची आहे, कमी गॅस ठेवायचा आहे. तर इथे चार ते पाच चम्मच तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरा टाकला आहे, मोहरी टाकली आहे. त्याला चांगलं असं मोहरीला तडतडू द्यायचे, फुटू द्यायचे आणि असं थोडंसं कढईमध्ये तेल जे आहे ना तर ते पसरून घ्यायचे. त्याच्यामध्ये जी पेस्ट बनवून ठेवली होती हिरव्या मिरच्याची, शेंगदाण्याची, तर ती त्याच्यामध्ये ॲड करायची आणि त्याला चांगलं असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि परत त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. लालसर झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे टोमॅटो कट करून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि त्याच्यामध्ये मसाले काही ॲड करायचे, जसं की आमचूर पावडर, हळद, दोन चमचे तिखट मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि त्याच्यानंतर एक चमचा गरम मसाला, मीठ चवीपुरतं आणि धने पावडर एक चमचा. चांगले मसाले जे आहे ना तर ते परतून घ्यायचे. परतल्यानंतर काय करायचं, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. सगळा जो भाजीचा म्हणजे जी टेस्टी लागते ना भाजी, ती सगळी मसाल्यांवर डिपेंड असते. तर खूप छान असं मस्त मसाले जे आहे तर ते शिजवू द्यायचे. थोडंसं पाणी टाकल्याच्या नंतर परत त्याला चांगलं परतून घ्यायचं आणि एखाद्या मिनटासाठी त्या मसाल्यांना तसंच सोडून द्यायचे. इथे तोपर्यंत जे बटाटे आहे तर त्याचे छिलके काढून घेते आहे मी. म्हणजे बटाटे बरेचसे थोडेसे म्हणजे हाताला सोचन असे ते कोमट झाले होते, तर मी लगेच त्याचे जे छिलके आहेत तर ते काढून घेतलेत. जेव्हा आपण भंडाऱ्याची भाजी खातो ना तर एकसारखे बटाटे जे आहेत तर ते कट केलेले नसतात, असेच हाताने दाबून त्याच्यामध्ये टाकले जातात. मी असं बघितलेलं पण आहे. तर काय करायचं ना, हातानेच असं थोडंसं हलकंसं दाबून त्या भाजीमध्ये ॲड करायचे, असं कट वगैरे नाही करायचे. तर एखादा जो बटाटा आहे तो जाड असतो, कुठे छोटा असतो, तर ती भाजी जी आहे ना ती ती अजून छान लागते, अजून टेस्टी लागते. तर चांगलं बटाटे जे आहे परतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. तर इथे कमी जास्त मी एक ग्लास भरून पाणी टाकले, कारण की जी पुरी भाजी आपण खातो ना तर ती भाजी जी आहे तर ती खूप पातळ असते. ती पातळच भाजी जी आहे तर ती खूप छान लागते. तर इथे पाणी टाकल्याच्या नंतर कमी गॅसवर त्याला तसंच म्हणजे शिजवण्यासाठी सोडून द्यायचे कमीत कमी पाच मिनटासाठी. आणि बघू शकता भाजी जी आहे तर त्याच्यावर किती छान अशी तरी आलेली आहे. तुम्ही बघू शकता अशीच भाजी जी आहे ना तर तुम्ही पण खाल्लेली असेल, पण तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. खूप सिंपल आहे, झटपट बनणारी आहे आणि काही फारसा वे याला वेळ लागत नाही. इथे कमीत कमी चार ते पाच मिनटं त्याला चांगलं उकळू दिलं मी आणि लगेच काढून घेतलं आहे. तर आता इथे मी पुरी बनवते आहे. तर पुरी बनवताना काय करायचं आहे ना, छोटे छोटे पहिले गोळे बनवून घ्यायचे. म्हणजे काय होतं की तळताना आपण पटापट एकामागे एक पुरी जी आहे तर ती टाकू शकतो. तर इथे मीडियम साईजची पुरी बनवायची आहे. तर इथे बघू शकता एक छोटासा गोळा घेतला आहे. जसं आपण फुलके बनवतो ना सेम तशीच प्रोसेस करायची आहे.
तर इथे काय करायचं आहे, पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे काय होईल की पुरी जी आहे तर ती छान आपल्याला लाटता येईल. तर इथे पुरीची साईज पण बघू शकता, एकदम अशी पातळ पण नाही आहे आणि एकदम अशी जाडसर पण नाही आहे, एकदम मीडियम अशी मस्त पतलीशी पुरी जी आहे तर ती बनवून घ्यायची आहे. तर इथे तेल बघू शकता, खूप जास्त असं एकदम वा म्हणजे धुवाधार असं कडकडीत नाही गरम करायचे, कमी गॅसवर त्याला चांगलं असं गरम करून घ्यायचे आणि मीडियम गॅस ठेवायचे आणि छान अशा पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहे. तर सगळ्या पुऱ्या ज्या आहे ना त्या एकदम अशा टमटम फुगलेल्या होत्या, एक पण पुरी अशी काही चपटी वगैरे नव्हती झालेली. पण जर इकडे तिकडे लाटण्यामध्ये थोडं झालं तर थोडीफार जी पुरी आहे तर ती चपटी होऊ शकते, पण व्यवस्थित तुम्ही जर का लाटली ना तर सगळ्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या मस्त अशा टंब फुगतील. तर इथे बघू शकता सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून तयार करते आहे मी. तर भरपूर नंतर पण मी भरपूर अशा पुऱ्या बनवल्या होत्या, तर सगळ्या पण मस्त अशा टंब फुगलेल्या होत्या. तर इथे मी जी बटाट्याची भाजी बनवलेली होती ती घेतली आहे प्लेटमध्ये, खीर बनवली होती ती पण घेतली आहे, भात घेतला आहे आणि परत डाळिंबाचे दाणे घेतलेत आणि काकडी टाकली आहे. कांदा कांदा तुम्हाला आवडत असेल भाजीसोबत तर मस्त असा कांदा पण एन्जॉय करा. आणि मस्त टंब फुगलेल्या पुऱ्या ज्या आहेत त्या ठेवल्यात प्लेटमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा.